अहो, जेव्हा मी घरी नसते ना, तुमची बायको चार वेळा माझ्या घरापाशी चक्रा मारती. आज तर म्हणती लय हँडसम दिसतंय मला, तू आवडतो. काय करायचंय का तुला माझ्या नवऱ्याचं?
अय्यो, किती खोटं बोलते ही बाई.
हा? खोटं बोलती?
मेंटल झालीये का?
तुला उचलूनच आपटीन, समजलं ना? खोटं बोलती म्हणती.
अरे मी कशाला तुझ्या नवऱ्याला बोलेल माझ.
हा.
हाय का कोणी? हाय का कोणी इथे?
काय हो वहिनी?
तुम्ही आहे का?
हा.
बरं झालं तुम्ही भेटले.
काय झालं?
नाही म्हणजे असंच आली होती मी, थोडं काम होतं.
बायको नाही घरी, ती मला वाटतं रानात गेली. ती आल्यावर या तुम्ही. हा.
अहो मग काय झालं बायको नाहीये तर? आपण थोडंफार गप्पा मारू शकतो ना.
आपण?
हा?
अहो, कसं वाटतं वहिनी, कोणी बघितलं तर उगाच संशय येईल.
काय बघणार आहे भाऊजी, तुम्ही एवढं का घाबरताय?
अहो पण माझ्या बायकोकडे काम असेल ना तुमचं, का माझ्याकडे होतं?
तसं तर होतं, पण आता तुम्ही आता तुमच्याशी काम आहे ना मला.
बरं, काय काम आहे बोला ना.
तसं काही नाही, चांगलं दिसतंय तसं तुम्ही आज.
मी अहो ते माझ्या बायकोना दिलाय मला बर्थडेला गिफ्ट.
कुठून घेतले शर्ट? वा, मस्त दिसतोय पण खरंच हा?
हा हा ना.
मग किती लोकांनी लाईन मारलं असेल तुम्हाला?
लोक कशाला लाईन मारतील माझ्यावर?
हा? अरे तुम्ही आता बाहेर निघता, किती लोकांनी लाईन मारलं असेल ना तुम्हाला?
हा तसं काही नाही. हे बघा वहिनी, माझं माझ्या बायकोवरच प्रेम आहे. मला लोकाच्या बायकाचं काय करायचं?
हा, ते पण खरं आहे. तुमच्यासारखा नवरा खरंच भेटायला पाहिजे हा लोकांना.
कोणाला?
म्हणजे असं भेटायला पाहिजे तुमच्यासारखा नवरा.
आता माझ्या बायकोला मी भेटलो ना, दुसऱ्या बायकाला कसा मी नवरा भेटू शकतो म्हणजे?
ते आहे. तुम्ही नाही हो, तुमच्यासारखं बोलली मी.
हा वय बर बर बर, जमल मग या तुम्ही.
हम्म. <laughs> काय? तुम्ही मला असं का पाठवताय?
अहो पण वहिनी काही कामच नाही ना आपलं, काय बोलायचं बरं आपण?
<laughs> बरं ठीक आहे, मी चलते. हा येते
हा.
काय झालं?
आम्ही. नाही नाही काय नाही, असंच काम होतं थोडं.
अहो
येते आम्ही, येते.
गेल्या वाटतं वहिनी.
काय हो, काय बोलत होते इतकं तुम्ही?
अगं त्या घरी आलत्या आणि मी आलो बाहेर, मग माझ्यासोबतच गप्पा मारीत बसल्या त्या. मी म्हटलो माझी बायको आल्यावर या, पण त्या म्हणल्या काय नाही आपलं असं सहज बोलायला आलती, म्हणजे काम नव्हतं.
काम नव्हतं काय?
नाही.
माझ्यासोबत तर ते सहज बोलायला येत नाही अशी.
हा, काय नाही आपलं असं चाललं होतं नॉर्मल, एवढं काय नव्हतं, सहज आपलं.
लयच गप्पा मारायला लागलेत तुम्ही.
म्हणजे?
नाही काय नाही, जाऊन द्या.
अगे तू समजते तसं काय नाही बरं का. हे बघ तुला माहितीये माझं किती प्रेम आहे तुझ्यावर, माझ्या मनात नाही ध्यानात नाही काहीच नाही.
ते माहितीये मला, म्हणून ठेवते मी विश्वास, नाही तर बघितलंच असतं.
हा हा तेच ना मग. तुला माहितीये ना मी तसं वागतो कधी? हा?
नाही वागत, पण जरा जपूनच राहावा.
हा.
सांगते हो मी तुम्हाला.
हा, तू टेन्शन न घेऊ. हा.
हम्म.
हे बघ, तुला कधीच मी धोका देणार नाही. तुला विश्वास आहे ना माझ्यावर?
हो, खूप विश्वास आहे मला तुमच्यावर.
त्या वहिनी असंच काहीतरी बोलत होत्या सहज लाडी गोडीत, पण मी म्हणलो माझी बायको आल्यावर या.
हा ना.
मला आहे ना बोलूच वाटना. म्हटलं काय आहे, लोकांनी बघितलं उगाच संशय घेतला, मग काय करायचं? हा?
हा, ते तर आहे.
मग?
बरोबर आहे. बरं चला मग घरात.
हा चल.
हम्म.
बघ त्यांचं काय काम आहे आल्यावर हा?
हा हा. बरं ऐका ना, मी काय म्हणते, मी जरा बाजारात जाऊन येते, भाजी बिजी आणते बरं का.
हम्म. बरं एक काम कर, वांगे घेऊन ये, वांगे.
हा. वांगे बरं.
मला लय आवडत, तुला माहिती आहे ना.
कारले आणू का?
कारले तुला आवडत असले तर आण ना मग.
तुम्हालाच म्हणते, मला नाही आवडत.
मला नाही आवडत ते.
हा बरं जाऊन दे मग.
बरं ऐक ना, ती पांढरी गोडी शेव आण ना, मला लय आवडती. हा हा
हा बरं आणते मी येताना बरं का. बस मग तुम्ही घरात.
हा, लवकर या.
हा हा चालते लगेच येते.
हा, मला भूक लागली, आपण काय करू, जेवण करू मग.
हा हा चालेल.
हा.
चला जाते हा मी.
हा हा, जम लवकर ये. हो हो.
अरे अरे भाऊजी भाऊजी, कुठे चालले तुम्ही?
अहो वहिनी, तुम्ही माझी बायको गेल्यावरच कशाला येता बरं घरी, मला काही कळत नाही.
अच्छा नाही आहे का? मग ठीक आहे ना, चला ना मध्ये गप्पा मारू.
कुठं घरात?
हा.
अहो काय येडबीड लागलं का तुम्हाला घरात? अहो लोक काय म्हणतात?
मग ठीक आहे ना, इकडे या.
कुठं?
हो या ना इकडे.
अहो नको नको.
अहो का तुम्ही, अरे चला ना.
अहो माझ्या बायकोन जर बघितलं ना वहिनी, तुम्हाला सांगतो मला खरंच गळा दाबून मारून टाकीन ती.
अहो काय नाही होणार, तुम्ही या इकडे, या बाजूला.
अहो येड्या नक्की करू राव वहिनी.
अहो तुम्ही या बोलते, या बाजूला.
तुमचं माझ्याकडेच काय काम आहे कळत नाही राव. माझी बायको घरी असल्यावर कम नाही येत तुम्ही?
तुम्हाला असं का वाटतं हो? तुमची बायको असले मी येणार तर त्यांना काय राग नाही येणार का?
पण मग माझी बायको नसल्यावर तुम्ही आल्यावर मला राग येतो ना.
तुम्हाला का राग येतो एवढं?
हे बघा, तुम्ही नेमकं कशाला मला वडील बरं, काय काम आहे तुमचं माझ्याकडं?
अहो आता काय करू, तुम्ही एवढे हँडसम दिसता ना, मला आवडतं तुम्ही खूप, म्हणून मी तुम्हाला बघायसाठी सध्या गप्पा मारायसाठी येऊन जाते.
मी आवडतो?
हो.
अहो वहिनी हे बघा, तुम्हाला नवरा आहे आणि मला बायको आहे राव, तुम्ही कशाला माझ्या संसाराचं वाटोळ करता?
अहो पण माझा नवरा आहे तो तुम्हाला माहिती ना तो कसा आहे. आणि ते काय आहे तुम्हाला नवरा आहे नवरा आहे. आता मी तुम्हाला बोलले ना, तुम्ही किती छान दिसता, बघा ना तुमचे केस किती छान आहे.
हा नाही हाय, रोज शॅम्पू लावी तुम्ही.
हो मग. हा ना, खरंच खूप छान दिसता तुम्ही, म्हणून मला लई आवडतं तुम्ही. तुमच्याशी बोलायला मला एवढं आवडतं ना, म्हणून मी येते इकडे.
नाही नाही, हे बघा, हे चुकीचं आहे बरं का वहिनी. मला तुम्ही आवडत नाही ना, तुम्हाला आवडतो मी ठीक आहे, माझ्या बायकोला मी आवडतो, पण हे बघा मला हे अजिबात जमणार नाही बरं का लफडं बिफडं करायला.
हम्म. नाही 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 नाही, अहो मग तुम्ही कशाला तसा विश्वास करताय?
म्हणजे
मी आहे ना, एका साईडला पण चालेल.
एक काम करा, तुमच्या नवऱ्यावर प्रेम करा ना तुम्ही, तुमच्या नवऱ्यावर करा प्रेम.
हा?
तुम्हाला आवडत नाही का नवरा?
नाही ना, तुम्ही जेवढा स्मार्ट आहे ना तो नाही आहे एवढा.
पण आता कसं असतं माहितीये का, नशिबाचा भाग असतो तो, आहे की नाही?
हम्म.
नशिबाचा भाग असतो की नाही? आता झालं ते झालं, आता काही फायदा आहे का?
हा, पण आता तुमच्याशी बोलते ना तर मला लय बरं वाटतं हो, म्हणून येते मी. आता तुम्हाला काय राग येत असेल तर ठीक आहे, फक्त थोडासा मन हलका करायसाठी मी येऊन जाते.
नाही, पण तुमचं मन हलकं होतं वहिनी, पण माझं मन जड होतं ना तुमच्यासोबत गप्पा मारून.
का? असं का? मी एवढं वाईट बोलते का?
वाईट नाही बोलत, कसं आहे माहितीये का, माझ्या बायकोनं जर बघितलं आपल्याला गप्पा मारताना आणि मग काय करायचं?
हं. हं. हा.
हा, त्याच्यामुळे हे बघा, तुम्हाला शेवटचं सांगतो वहिनी, तुम्ही ना माझ्याकडे येत जाऊ नका आणि असं मला बोलत जाऊ नका बरं.
हं.
आपलं काही प्रेम वगैरे थोडंच राव. हा,
अहो पण तुम्ही कशाला एवढं रागात घेत?
अयो,
काय चाललंय? काय चाललंय? ए, थांब इथं. काय करताय तुम्ही? काय करत होते? कोणाचं प्रेम? कसलं प्रेम? हा.
अगं मी सांगत होतो,
सा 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 काय काय लावलंय?
मी वहिनीला सांगत होतो, हे बघा ते मला वहिनी काय बोलत होत्या, मला तुम्ही आवडता म्हणी, तुम्ही हँडसम दिसता, केस तुमचे काय भारी येतं.
काय बिनलाज येतो तुम्ही? अक्कल नाही, घरात बायको सोडली आणि बाहेरच्या बायांच्या नादी लागलेत का? हा.
अगं मी तेच वहिनीला सांगत होतो, वहिनी हे बघा माझ्या बायकोला संशय येईल, तुम्ही माझ्यासोबत गप्पा नका मारू, डाऊट येईल.
हा, संशय येईन. मला माहित नाही का तुमची इथं काय लपडी चालली? तरी म्हंटल मी बाहेर गेल्यावर ती बाया कशी काय घरी येती? हा, तर तुमचे हे गुल हे करता का तुम्ही? ते पळून कशी काय गेली? हा, तुम्हाला काय माहिती?
अगं मला काय माहिती.
चला आता तिच्याकडे नेते आणि तिच्याकडे सोडते तुम्हाला.
अगं अगं हे बघ, ऐक ना ऐक ना, अगं माझं तसं काय नाहीये, तू उगाच संशय नको घेऊ.
चला. नाही नाही, हा हा ना, काय नाही ना, म्हणून तिला बोलले.
अगं शपथ, तुझी शपथ, माझं काही नाहीये.
हा हा, काय नाही तुमचं, चला तुम्ही.
त्या वहिनीला आवडतो, मी काय करू, माझं नाही, माझं प्रेम तुझ्यावरच आहे राव फक्त.
हा, दिसला त्या किती प्रेम आहे. चला म्हटलं.
अगं अगं मग हात उपसा ना, हात आहे, हात सोड ना.
यायला लय डोक्याला ताण झाला बाबा, अजून काही काम होईना.
काय रे, काय लई काळजी करत बसला काय?
अगं तहसीलला गेलो होतो मी, काही काम झालंच नाही अजून. ते म्हणते आज ये उद्या ये, आज ये उद्या ये, वैतागून गेलो मी सारखं.
हा ना, उन्हात तानात चकरा मारावं लागतात.
हा ना गे.
अरे पण 2 तास झाले ती बाहेर आहे. लक्ष दे ना जरा.
मी तिच्यावर लक्ष देऊ का कामावर लक्ष देऊ?
अरे पण तुला सांगितलं मी,
काय सांगितलं?
जरा लक्ष दे तिच्याकडे.
तू निसती तू बी ना, तू निसती मला म्हणती तू लक्ष दे, मग तू काय करीती?
अरे मी देते, मी लाख लक्ष देईल, पण धाक दाखवायचं काम तुझं आहे ना.
लक्ष द्यायचं काम तुझं आहे, धाक दाखवायचं काम बी तुझं आहे. सासू म्हणून तुला ते टरकत नाही का? घाबरत नाही तुला?
बरं बरं बरं, येऊ दे तिला, थांब आता.
हा, नुसतं येऊ दे येऊ दे असं उंच आवाजात बोलायचं तर तू अय
हा?
येऊ दे.
बस बरं इथं जरा
ए इकडे ये ग,
काय झालं?
बस.
बस इथं बस.
आता बोल बरं माय देखत.
काय झालं आई?
का ग, कुठे होती तू?
हा? मी सहज असं गेलो होतो फिरायला. काय झालं?
फिरायला गेली होती का?
हा.
तुला काय वाटतं आमचं काहीच लक्षात येत नाही का?
म्हणजे
कोणाशी बोलत होती तू? कुठे गेली होती?
काय बोलताय तुम्ही आई असं?
अगं आम्ही बघितलं.
Cut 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 cut.
नाही नाही थांबा.
त्याची काय
ऍक्शन.
अगं कुठे गेली होती तू?
कुठे गेली होती म्हणजे काय, इथेच फिरत होती, कुठे जाणार मी? काय झालं पण?
अगं दोन आवाज दिले तरी तुझं लक्ष नाही.
आवाज दिला? काय माहिती पण झालं.
मला एक सांग, तू गेली कुठं होती आणि आईला विचारून तू घराच्या बाहेर जात का नाही?
हं? अहो मी विचारते, आता आई थोडं कामात होते म्हणून मी थोडं असं सहज गेली फिरायला बाहेर.
आई कामात असो नाही तर काही असो, आईला तुला एक शब्द तरी विचारलं पाहिजे आणि विचारल्याशिवाय अजिबात घराच्या बाहेर जायचं नाही.
हा ठीक आहे चालेल.
हा, तुला काही समजलं पाहिजे का नाही? ही कोणती पद्धत आहे? असं परत वागणं तो चालणार नाही.
ठीक आहे चालेल.
येड्यावानी करणं बंद कर जरा.
चला तुम्ही
आयो.
वय घरात.
बसा इथं.
होय.
हा जा हिच्यापाशी घुसा.
काय झालं आता?
अरे हे काय?
काय ग, तुला कळत नाही? हा, माझ्या नवऱ्याकडे आली कशी काय तू?
अरे नवरा, अरे काय बोलताय बघा
हा,
अगं
ना काय करते,
होय
अगं काय
उठ
काय
झालं सांग ना.
लवकर,
होय
करताय तुम्ही?
उठ,
सोडा.
होय होय,
काय झालं सांग ना ग.
उठ लवकर तू.
काय झालं? इज्जतीत बोलायचं.
अरे थांब, सोड ना, काय करते?
काय झालं ते सांग आधी.
ए, उठ ग, ए, उठ उठ इकडं वळ. काय झालं? इज्जतीत बोलायचं.
इज्जतीत बोलू.
हा, इथं गल्लीत तमाशा घालायचं काम नाही करायचं.
ओ तुम्ही लिमिट मध्ये बोला, समजलं ना? तमाशा घालाय मी नाही आले, तुमची बायको आमच्या घरापाशी येऊन तमाशा घालत होती माझ्या नवऱ्यासोबत.
काय?
हा, लाज नाही वाटत तुला? काय करते तू?
हो, काही
अरे
तुला तुझा नवरा नाहीये का?
काही वाटेल.
दुसऱ्यांच्या नवरे
मग आहे ना, का
हो हो,
बघत बसली.
खोटं बोलता तुम्ही? मी कधी गेली?
मी काय म्हणतो, हे बा व्यवस्थित बोला, तुम्हाला मी पहिले सांगतोय. रिकामा गल्लीत गल्लीत अजिबात वर आवाज करून बोलायचं नाही.
ओ मी ना रे,
आणि माझी बायको कशी आहे मला माहिती आहे. तो नवरा तंगडीला बांध आणि हिंड त्याला घेऊन.
ओ मला बोलायची हिंमत करू नका.
हा,
तुमच्या बायकोला सांभाळा पाहिलं, माझ्या नवऱ्यात तंगडीला बाण म्हणताय.
अगं पण तसं काय नाहीये आमचं, तसं काय नाहीये,
आहे तिच्यावर लक्ष.
हा
असंच बोलत होतो आम्ही सहज.
अहो जेव्हा मी घरी नसते ना, तुमची बायको चार वेळा माझ्या घरापाशी चक्रा मारती. आज तर म्हणती लय हँडसम दिसतंय मला, तू आवडतो. काय करायचंय का तुला माझ्या नवऱ्याचं?
अय्या किती खोटं बोलते ही
का ग?
हा,
बाई, का
होय, तर
खोटं बोलती?
मेंटल झालीये का?
तुला उचलूनच आपटीन, समजलं ना?
का ग?
खोटं बोलती म्हणती.
अरे मी कशाला तुझ्या नवऱ्याला बोलेल?
हा ना मला
माझा नवरा स्वतः एवढा हँडसम तुला दिसत नाही का?
मी ऐकलं नाही का काय?
मला मानल्या वहिनी मानल्या तसं, मला खरंच मानल्या, पण माझं काही नाही तसं.
काय काय म्हणलं?
तुम्ही भारी दिसता आणि हँडसम दिसता, पण मी हे बघा, मी म्हणलो वहिनी चुकीचं आहे, माझ्या बायकोवर माझं प्रेम आहे.
हो हो तसं काही नाही बोलली
का ग?
नाही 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 नाही, बोलणारच नाही.
मी, मी असं बोलू शकते का?
बोलणार नाही? अहो मग मी खोटं बोलन का?
तिचं मायावर लय प्रेम आहे.
हा,
तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे, ते अशक्य आहे.
प्रेम.
तुम्हाला माहिती ना मी कधी बोलते का असं?
अहो ती काय म्हंटली माहिती का? हा, ओ लिमिट
तू लबाड्या करू नको, आमची इज्जत घालू नको.
लबाड्या नाही.
मध्ये बोलायचं, समजलं ना? अरे तुरे करायचं नाही मला.
पण
काय मी तुमच्या घरचं येऊन खाते का? मला अरे तुरे करायला लागले.
अगं
ए मायापेक्षा लहान, मायापेक्षा लहान आहे, मायापेक्षा लहान आहे तू आणि मी
पहिलं बायकोला सांभाळायचं. हा मग लहान आहे तर काय? हा
अगं पण भांडून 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 कशाला राहील तू?
तुला अरे तुरेच करेन.
तुम्ही का बसा, तुम्ही का बस.
तसं काही नाहीये, भांडण नका करू तू.
तुम्ही चुकलेलं नाहीये, पण ही बाई चुकली, समजलं ना?
हा ते बाई ह्या
अरे
काय ग?
चुकले.
कशी म्हणते तू?
ऐ ऐ
तुझा नवरा माझ्या मागे लागला होता, समजली का? मी कशा
माझं नवरा तुझ्या मागे लागलेला, माझं नवरा लागलेला तुझ्या माग.
ओ निघा
आता इतकं का चिडतोय
खोटं बोलती तू.
ओ.
हो, मी काय म्हणतो, भांडण नका करू, आपण प्रेमाने घेऊ ना, प्रेमाने घेऊ.
हे
काय प्रेमाने?
मी मी बघतो, मी बघतो तिला, मी बघतो तिला, मी बघतो तिला.
हा, इतक्यावर तुम्ही मला बोलत होते. हा, काय बघताल तुम्ही? अहो तिला सांभाळायचं ना.
ए होय.
हे असे ब्लाऊज हे असं घालून फिरतात ना.
ए, तुला काय करायचंय?
हा, दुसऱ्यांच्या नवऱ्यावर लाईनी मारायला सोडलंय का तुला इथं?
हं?
हा,
तुम्ही
अहो, बघा ना कशी बोलते ती.
थांब, मी बोलते तिच्याशी. थांब, मी बोलते.
काय बोलताल?
थांब, मी तिची का ग, याच्यात काय कमी आहे का?
पाय रे बाबा, काय आहे?
वहिनी, मी तुम्हाला म्हणलो होतो माझ्या घराकडे येऊ नका, संशय येईन बरं का माझ्या बायकोला.
बोलले तर का असे?
तू गप बस, फालतूगिरी करतोय.
ए, बोलले तर का असे?
चार
ए बाई,
बोलले तर का?
मी तसं काही नाही बोलली हो.
हे बघा, चार वेळेस माझ्या घरी आल्या, माझी बायको गेली का लगेच टपकतात त्या.
अहो पण मी तसं काही नाही
काय काय?
आणि काही
तू बोलली का?
बोलली, खरं शपथ.
तू बोलली का?
काही काम नसत.
बोलली का तू?
नाही रे, मारू नको,
बोलली तू?
अहो शपथ, मी तसं काही नाही बोलली
थांब जरा.
हा, काय
हो.
काय नाही बोलली.
काय म्हणते ती?
फक्त आता एवढंच बोलली मी. सध्या ते लहान आहे माझ्यापेक्षा ना, मी त्यांची वहिनी, एवढं बोलू शकत नाही की शर्ट छान दिसतोय, एवढंच बोलली मी.
काय वहिनी? नाही नाही, अजून पुढचं काय बोलल्या सांगा.
हा, मला का बरं नाही बोलली तू? तू मला का बरं नाही बोलली?
चांगले टचून काढा, घरात बसवा.
हा, मला का बरं नाही बोलली?
अहो मी जास्त नाही बोलली काही.
आजपर्यंत मला का बरं नाही बोलली शर्ट चांगला आहे म्हणून? हा
हँडसम म्हणल्या मला.
अहो
हा, हँडसम हँडसम बोलला का तू?
नाही हो, तसं काय, तसं माझं म्हणणं नव्हतं.
हा हा बोलली असेल तर हा बोल.
केस लय भारी म्हणे.
हं?
का ग,
केस हा बोलली? हं?
केसाबद्दल बोलली पण.
माझ्याला काय झालं? माझ्याला काय झालं? मला केस नाही टकलाय का मी?
का ग, का ग, याच्यात काय कमी आहे का?
नाही तस.
टकलाय का मी?
हा.
हा, टकलाय मी?
अहो, जाऊ दे ना, मी तसं काही मनशा नव्हती माझी, प्लीज
हा
काय होतं माहितीये
हा,
सोडून द्या ना.
का, तसं आमचं काय नाहीये बर का, माझ्या मनात काय नव्हतं, पण वहिनी तसं बोलल्यामुळं काय झालं, माझ्या बायको संशय वाढला.
हा.
आता आमचा संसारच वाटोळं झालं ना, संशय आला का नाही
अहो पण त्यांना कळत नाही का, मजाक चालते ना एवढी थोडीफार.
वहिनी?
काय मजाक? कसली मजाक?
मग
मला तू आवडतं हे कसली मजाक आहे?
माझ्या बायकोला अजिबात जमत नाही.
हा, स्वतःच्या नवऱ्याला बोल ना बाया. हा, स्वतःच ठेवल्या बाजूला आणि दुसऱ्यांच्या नवऱ्यावर लाईन मारत बसली. हा,
काय ग?
अगं,
अहो तसं काही नाही बोलली हो मी, मी नॉर्मल बोलली.
तुला ना असं, तुला असं ठोकून काढतो मी. 2 तास कुठं जायला होती तू? हे हे कारनामे करायला जायला होती का?
हे उद्योग करायला येते ना माझ्या घरी.
हा
मला वाटतंय ते माझ्या घराच्या मागच लपून बसत असणार आहेत,
काय ग,
हा, अगं बुचरळे, या यांच्या बोलणे ऐकायला लागू राहिले तुझ्यामुळं.
खिडकीतून बघत असणार आहेत. हा
यांची पायाजवळ यायची सुद्धा येणे आणि तू यांचे बोलणे ऐकायला लागू राहिली मला. हा, माझं नाक खाली घालवलं तो.
बाई, बायको गेली.
तिला विचारा ना, माझं नवरा तिला आवडतो का नाही, विचारा बरं.
हा
सांग ना, ए बोल ना भवाने.
नाही हो, तसं काही नाही, मी असंच
का ग,
हा? तुला काय अक्कल आहे का?
मस्करी केली होती.
ए बिंडोक.
का ग, ए,
हा
तिला विचारा की पहिलं.
शोभतं का तुला असं बोलायला?
हा?
अहो मी असंच मस्करी केली
काय नाही
असं बोलतात का? असं नाही बोलायचं
आई, प्लीज सांगा ना.
घरी चल, घरी चल.
ना, असं नाही बोलायचं ना.
तुम्ही सोडा.
जाऊ भाऊ, जाय घेऊन चल.
शोभतं का तुला असं बोलायला? याच्यात काय कमी आहे का?
बरं या बघा
मग
इकडं असं बोलती.
वहिनी, ऐका ना, ऐका ना, तिला काय बोलू नका, जाऊ द्या वहिनीला, झालं ते झालं. पण वहिनी हे बघा, इथून पुढे माझ्या घराकडे येऊ नका. हा?
अजिबात जायचं नाही.
आणि जर आली ना उचलूनच आपटेन तुला, समजलं ना?
या बाय एक तर, या बाय एक तर तू बारीक आहे, ती तुला झापायची नाही बरं का, लंगर आहे ती, तुला निबर जोडून काढीन ती.
सगळे झिंजच उपटून टाकीन.
हा.
अच्छा उद्योग नको करू. बरं वहिनी जाऊ द्या, चुकला असेल तिथं, आता परत ती दारात यायची नाही तुमच्या.
हम्म.
तो आहे ना घराच्या घर सोडून जात जाऊ नको बरं असं.
हा, घरातच बसते आता.
आणि या बा, तुम्ही ना तुमचा नवरा तंगडीला बांधा नाही तर साडीच्या पदराला बांधा.
मला नका शिकू, तुमच्या बायकोला सांभाळा.
हा, ते मी पाहून घेईन.
हा ना, मला सांगताय माझ्या नवऱ्याचं.
हा, ते मी सांगल,
स्वतःच्या बायको सांभाळ पहिलं, ते फुल ब्लाऊज घालायला लावा तिला.
ते मी सांगल.
तुला काय एवढे करायचं, मी हाफ घालू की फुल घालू?
अशी दिल ना तुला, जास्त बोलूच नको.
ते उंदराने नेलं, ते उंदराने.
हा,
हं.
जाऊ दे, जाऊ दे.
कुटाडलेल्या तोंडाची. चलो.
अगं अगं, हात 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 मोड.
कशाला उद्योग करते अशी?
हो बाई, मी मस्करी
का गे? ए ए बुसनळे, ए वाळेल, हा?
हा, कशाला कशाला करायचे उद्योग? हा.
सुक्का बोंबील.
अहो, माफ करा ना, मी फक्त मस्करी केली होती.
हा.
तुम्हाला माहिती आहे माझा
नाही करायची मस्करी.
मस्करी?
स्वभाव कसा आहे.
माय संग कर ना मस्करी. मला म्हण ना शर्ट भारी दिसतो, टाईट, असं बोल ना काही.
मग आता म्हणेन ना तुम्ही स्मार्ट दिसते.
हा? मला दे ना मोठे की मला चढव ना झाडावर.
ठीक आहे मी.
फक्त पाडू नको खाली. चल बाई घरात चल.
काय करून ठेवते?
तू बरोबर म्हणत होती बरं काय.
मग.
जेव्हा लक्ष ठेवायला पाहिजे होतं.
पाहिलं ना कसं गोंधळ होतो दारापुढे.
थोड्यावरून वाचलं माहितीये का?
मग?
घेणं देणं किती मोठं भांडण तयार झालं असतं आता माहितीये का?
पण हे चांगले का असं? हे कुठल्या कुठे जाईल ना हे.
तरी कमी इज्जत गेली माहितीये का अख्ख्या घरामध्ये. गलीमध्ये तरी बरं झालं, लोक कामाला जायला होते, घर बंद होते, नाही तर किती काही इज्जत गेली असती.
मग?
आणि काय तोंड आहे तिला या बाबा बाबा बाबा.
अरे मग. अरे मग हिला कुठं बाजारात पाठवावं का नाही, का बाहेर पाठवू का नको हिला कुठे मी?
नाही नाही, बाजार मी आणतो हिला ना आता. या बाई, या पायरीच्या खाली जाऊनच देत जाऊ नको. जाय.
अरे ते ऐकल तेव्हा ना.
जाय चहा ठेवून ये. तोपर्यंत मी ना गाई गोठ्यात बांधून येतो.
हा, चालेल, ठेवते ते.